हॅलो एव्हरीवन, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे मसाले आप्पे कसे करायचे. त्यासाठी लागणारा थोडासा डोसा बॅटर राहिलेला आहे माझ्या घरी, मी ते यूज करत आहे. हे इन्ग्रेडियंट मी डोसा बॅटरमध्ये टाकणार आहे आणि ह्याच्यापासून मी आता आप्पे तयार करून घ्या. मी एक टमॅटो पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. त्यासाठी मी नंतर चटणीसाठी रेसिपी तयार करत आहे. सर्व इन्ग्रेडियंट मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून मी मिश्रण एकजीव करून घेत आहे. आप्याचं बॅटर तयार करत आहे. आता हे झालेलं आहे. तर मी चटणीसाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, खोबरं, हिरवी मिरची, अद्रक. सर्वात प्रथम मी कोथिंबीर बारीक करून घेत आहे. खोबरं, हिरवी मिरची, जेवढं तुम्हाला तिखट लागते तेवढंच टाकून घ्यायचं चटणीमध्ये. जर पोरं खात असेल तर तिखट जास्त नाही टाकायचं. आणि एक इंच आल्याचं तुकडं. मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे कच्चे शेंगदाणे टाकून घ्यायचे, अद्रक, ओलं खोबरं, आता कोथिंबीर, त्याच मिक्सर भांड्यामध्ये एक टेबलस्पून साखर टाकत आहे मी, मीठ चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि चटणी मिक्सरला वाटून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता चट आप्पेसोबत खाण्यासाठी चटणी मी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. चटणी घट्ट वाचल्या त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, जेवढं आपल्याला पातळ ते तेवढं. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते चटणीमध्ये ओतून घ्यायचं. तर ठीक आहे. आता चटणीला मी तडका लावून घेतला, त्यासाठी तेल वन स्पून टेबलस्पून मोहरी टाकत आहे. ही आपली गरमा आता मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकून घेणार आपण. आपण हे झाकण ठेवून एक पाच मिनटं मिडियम आचेवर आप्पे भाजून, तुम्ही बघू शकता आपले आप्पे एका बाजूनं भाजून झालेले आहेत. तर मी वरती ह्या साईडला थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि ते पलटून घेत आहे दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर झाकण ठेवून अजून पाच मिनटं मिडियम आचेवर दुसऱ्या साईड पण भाजून घेऊया. झालेत का आपण दुसऱ्या बाजूने चेक करूया. ओके, दुसऱ्या बाजूने पण झालेले आहेत. तर आपण हे गरमागरम आप्पे काढून घेऊया एका ताटामध्ये.
आपले गरमागरम आप्पे चटणीसोबत सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर मी ते आता खाण्यासाठी सर्व करते. तुम्ही बघू शकता चटणी पण खूप सुंदर झालेली, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आप्पे पण बघा तुम्ही खूप छान टम फुगलेले आहेत. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. बघा किती छान फुगलेले आहेत. वाटलंच तर मी अजून एक तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान फुगलेले आहेत. अशा प्रकारे आपले गरमागरम आप्पे आणि चटणी रेडी आहे. व्हिडिओ अशा प्रकारे आपले गरमागरम मसाले आप्पे आणि चटणी रेडी आहे. तुम्ही गरमागरम आप्पे आणि चटणी सर्व करू शकता घरातल्या लोकांना. तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करून घ्या. उरलेल्या उरलेल्या डोस्याच्या पिठापासून आपण गरमागरम आप्पे मसाले आप्पे करू शकतो. त्याच्यामध्ये कांदे टमाटे घालून खूप टेस्टी लागतात, मुलं आवडीने सुद्धा खातात. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला Like, Subscribe आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.